आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किरणदादा बगाडे मित्रसमूह सातारा, यंगर भीमबाबा प्रतिष्ठान जावली सातारा, आयु किरण बगाडे, जिल्हा सचिव, Republican party of India. Satara Lok Sabha मतदारसंघातून महाविकास आघाडीची अधिकृत उमेदवारी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विधान परिषदेचे माजी आमदार शशिकांत शिंदे यांना मिळाली आहे. यावेळी उदयनराजे आणि माझ्यात तगडी फाईट होणार नसून सांगत एकतर्फी विजय मिळेल असा विश्वास शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केला आहे.
मी खरं सांगू तुम्हाला, ज्यावेळेला लोक उठाव करतात तेव्हा तगडी फाईट होत नसते. मी सातारा जिल्ह्यातल्या या निवडणुकीच्या माध्यमातून मला जे पाहायला मिळतं आहे की लोकांनी ही निवडणूक हातात घेतली असं चित्र निर्माण होतं आहे. मी सकाळपासून येत असताना शिरवळपासून तरुण आणि सामान्य लोक फार मोठ्या प्रमाणामध्ये या असलेल्या रॅलीमध्ये सहभागी झालेले, ते सत्कार आणि स्वागत करण्यासाठी सहभागी झाले होते. हे फार मोठा नेता नाही, एक सामान्य कार्यकर्ता असताना या सरकारच्या भूमिकेच्या विरोधामध्ये जी नाराजगी आहे केंद्रातल्या राज्यातल्या, ज्या पद्धतीचं राजकारण झालं त्या पद्धत तीव्र सुप्त अशा प्रकारचा विरोध हा जनतेमध्ये आहे आणि तो आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळेल आणि त्याचा परिणाम फार तगडी अशा प्रकारचं लढत होईल असं मला वाटत नाही.
शेवटचा प्रश्न की शरद पवारांना वारंवार
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किरणदादा बगाडे मित्रसमूह सातारा, यंगर भीमबाबा प्रतिष्ठान जावली सातारा, आयु किरण बगाडे, जिल्हा सचिव, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.